नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थांचे आशीर्वाद अनंत आहेत आणि आपल्या नावात खूप काही लपलेलं असतं. आज आपण पाहणार आहोत की तुमच्या नावाचा पहिला अक्षर अ, र, स यापैकी असेल तर तुमच्यासाठी पुढे काही शुभ घडणार आहे. हे फक्त संकेत नाही, तर भक्तांच्या अनुभवांवर आधारित आहे. तुम्ही मनाने स्वामींसोबत जोडलात तर जीवनात चमत्कार आणि आश्चर्यकारक बदल होऊ शकतात. चला पाहूया प्रत्येक अक्षराचा अर्थ आणि त्याचा परिणाम. जर तुमच्या नावाचा पहिला अक्षर अ असेल तर तुमच्यासाठी नवीन सुरुवातीसाठी साहस, ऊर्जा आणि संधी येणार आहेत. भक्तांच्या अनुभवावरून दिसतं की अशा व्यक्तींना अचानक नवीन योजना यशस्वी होतात, जीवनात सकारात्मक बदल होतात. कधीकधी तुम्हाला वाटतं की काही होत नाहीये, पण थोड्या वेळाने सर्व काही योग्य मार्गाने बदलतं. हेच स्वामी समर्थांचे संकेत आहेत. तुझा विश्वास माझ्यासोबत आहे, पुढे काही शुभ घडणार आहे. जर तुमच्या नावाचा पहिला अक्षर र असेल तर तुम्हाला जीवनात संकटांवर विजय मिळवण्याची ताकद मिळणार आहे. जेव्हा अडचणी येतात तेव्हा तुम्ही धैर्याने आणि संयमाने पुढे चालता आणि स्वामी समर्थ तुम्हाला प्रत्येक पावलावर मार्गदर्शन करतात. अनेक भक्त सांगतात की संकटाच्या काळात अचानक काही शुभ घडतं, नवीन नोकरी, आर्थिक मदत, कौटुंबिक समाधान. हेच संकेत आहेत की तुमच्यासाठी पुढे काही चांगले घडणार आहे. चला तर आता बघूया शेवटचा अक्षर. पण त्याआधी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जर नावाचा पहिला अक्षर स असेल तर तुमच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती, मानसिक शांती आणि मार्गदर्शन येणार आहे. भक्तांच्या अनुभवावरून असे दिसते की अशा व्यक्तींना अप्रत्यक्ष मार्गदर्शन आणि अनपेक्षित शुभ घडामोडी अनुभवायला मिळतात. कधीकधी अचानक मनात एक शांतता येते, विचार स्पष्ट होतात आणि जीवनात योग्य दिशा दिसते. याचा अर्थ स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत आणि पुढे काही खास घडणार आहे. मित्रांनो, नावाचा पहिला अक्षर कोणताही असो, पण तुम्ही फक्त हे लक्षात ठेवा. एक, श्रद्धा ठेवणे, मन पूर्ण विश्वासाने स्वामींसोबत जोडा. दोन, कर्म करणे वजा चांगले काम करा, इतरांना मदत करा. तीन, सकारात्मक विचार वजा नेहमी आशा ठेवा, संयम ठेवा. हे सर्व करत राहिल्यास जीवनात स्वामी समर्थाचा आशीर्वाद नक्कीच अनुभवता येईल आणि पुढे काही शुभ घडामोडी तुमच्या जीवनात येतील. मित्रांनो, आता लक्षात ठेवा, वजा तुमच्या नावाचा पहिला अक्षर फक्त एक अक्षर नाही, तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि शुभ संकेत आहे. श्रद्धा ठेवा, मनाने स्वामींसोबत जोडा आणि जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांची अनुभूती घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि ह्या गोष्टी मित्रांनाही सांगा. जय स्वामी समर्थ.